बऱ्याचदा असं होतं ना की मुतारी कुठे आहे हे विचारायची वेळच येत नाही. जा वास घेत जा, सापडेल. काही स्वच्छता नावाची गोष्ट नाही, काही नाही, काही नाही.
पण मोदी पण हेच म्हणतायत, मोदी पण हेच म्हणतायत.
त्याच्यामुळे बेसिक या गोष्टी ते आत्ता बोलतायत, मी कधीपासून बोलतोय. मला नेहमी असा प्रश्न पडतो की आपली जी हॉस्पिटल्स आहेत, बरोबर आहे, त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती प्रसन्न वाटावं का नाही वाटावं हॉस्पिटल्समध्ये, बरोबर आहे? सण का नाही हो साजरे होत? आज अनेक जे काही रुग्ण तिथे असतात, बरोबर आहे, काही जणांना बिचारांना काय त्यांना आयुष्यामध्ये काय असं हॉस्पिटलमध्येच बराच काळ असतात. समजा आपण समजा दिवाळीचे काही कंदील समजा लागले तिथे, काही बाबा त्यांना काही बाबा त्या प्रकारचं वातावरण समजा असेल. अगदीच मी काय असं म्हणत नाही की हॉस्पिटलमध्ये रंगपंचमी खेळा, खेळलं का, ते शक्य नाही. पण जे काही सण आपल्याकडचे असतात, बाबा एक गणपती समजा असतो, समजा बसवला तिथे, समजा सकाळी संध्याकाळी समजा जे कोणी रुग्ण असतील ते बाबा चालत आले, तिथे आरती झाली, त्यांनाही वाटतं ना हो. नाहीतर त्यांना काय वाटतं की आम्हाला जगापासून दूर टाकलं, <clears throat> बरोबर आहे, आम्हाला कुठेतरी आणून ठेवून दिलं आणि आमचा जगाचा संपर्क तुटलेला आहे. सो अशा प्रकारचं एक छोटं मानसिक समाधान पण आपण देऊ शकत नाही का? छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना हो. कुठच्या हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती जर समजा तुम्हाला तिथे कुठच्या तरी माणसाने आलेल्या समजा ते कोणी असं होतं, असं एखादा रुग्ण असतो, बरोबर आहे, त्याचे नातेवाईक तिथे येतात किंवा बाबा त्याची बायको आणि मुलगा समजा मुलं आहे, शाळेमध्ये असतो, संध्याकाळी तिथे हॉस्पिटलमध्ये वडिलांना किंवा कोणाला भेटायला समजा आला, लहान मूल असतं. आता ते तिथे जेव्हा हॉस्पिटलमध्ये येणार, तिथे समजा एखादी चांगली बाग असेल किंवा त्याला काही खेळण्यासाठी जर समजा तुम्ही काही साधनं उपलब्ध करून दिली तिकडे, तर त्याचाही विरंगुळा होईल. ते बिचारा आपल्या त्या बाकड्यावरती ते पोरगं बसलेलं असतं, तर काय करणार तो? सो हा जो विचार आहे, मला असं वाटतं हा प्रत्येक ठिकाणी रिफ्लेक्ट झाला पाहिजे, आला पाहिजे. प्रत्येकाला कुठेतरी गेल्यावरती एक समाधान मिळालं पाहिजे या सगळ्या ह्याच्यात. आणि तो विचार जगात होतो, त्यांचा प्रत्येक ठिकाणी त्या गोष्टी होतात.
प्लॅनिंग आहे.
हो, म्हणजे आपल्याकडे बऱ्याचदा असं होतं ना की मुतारी कुठे आहे हे विचारायची वेळच येत नाही. जा वास घेत जा, सापडेल. काही स्वच्छता नावाची गोष्ट नाही, काही नाही, काही नाही.
पण मोदी पण हेच म्हणतायत, मोदी पण हेच म्हणतायत.
त्याच्यामुळे बेसिक या गोष्टी ते आत्ता बोलतायत, मी कधीपासून बोलतोय. बरं, मी जे जे स्कूल ऑफ आर्टचं आहे ते नाही. आणि प्रश्न असा आहे ना, त्यांनाही जर समजा ती गोष्ट वाटत असेल तर चांगली गोष्ट आहे ना की आपल्या देशाच्या पंतप्रधानाला समजा ही गोष्ट जर वाटते आणि तो पहिल्यांदा जर समजा अशी गोष्ट बोलत असेल आणि त्यातलं काही चांगलं घडणार असेल तर चांगली गोष्ट आहे. पण ती नजर तुम्हाला असली पाहिजे, ती इच्छा तुमची असली पाहिजे त्या गोष्टी करून घेण्याची.